कराडेजवळ दुचाकीचा भीषण अपघात, तरुणाचा जागीच मृत्यू. पाताळगंगा MIDC परिसरात रेन्युसिस कंपनीजवळ सिद्धेश्वरी कॉर्नरकडून कासबच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकीची समोरून येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीला जोरदार धडक बसल्याने दोन दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात संतोष लेंढे या तरुणाचा मृत्यू झाला असून दुसरा दुचाकी स्वार किरकोळ जखमी झाला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीवरील चालक संतोष लेंढे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तर दुसऱ्या दुचाकी स्वाराच्या पायाला किरकोळ दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच रसायनी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाहतूक कोंडी दूर करत गंभीर जखमी संतोष लेंढे यांना चौक येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासाअंती त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून रसायनी पोलीस पुढील तपास करत आहेत. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.